नवापूर तालुक्यातील घोगलपाडा फाटाजवळ सकाळच्या सुमारास रेवाजी वळवी हे आपल्या दोन बैलांना शेतात घेऊन जात असताना या ठिकाणी अचानकपणे विद्युत डीपीचा करंट रस्त्यावर उतरल्यानं त्या बळीराजाच्या दोनही बैलांचा जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. यामध्ये शेतकरी रेवाजी वळवी हा थोडक्यात वाचलाय. नेहमीप्रमाणे आपल्या बैलांना शेतात घेऊन जात असताना रस्त्यात डीपीचा करंट उतरला होता. यावेळी या शेतकऱ्याचं जवळपास एक लाख सत्तर हजारांचं नुकसान होण्याबरोबरच शेतकऱ्याच्या उदरनिर्वाहाचं साधन असलेले बैल मृत्युमुखी पडलेत. यामुळे या शेतकऱ्याला अश्रू अनावर झाल्याचं बघायला मिळालं. दरम्यान यावेळी खांडबारा परिसरात अनेक शेतकऱ्यांचं आणि घरांचं तसेच शेतीचं नुकसान झालंय आणि त्याचे पंचनामे देखील करण्यात आले. मात्र अद्यापही कोणत्याही शेतकऱ्याला मदत मिळाली नाहीये. यामुळे सरपंच अविनाश गावित यांच्याकडून रोष व्यक्त केला जातोय. तर या शेतकऱ्याला देखील पंचनामा करून मदत मिळणार का, असा सवाल त्यांच्याकडून उपस्थित करण्यात आलाय.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. रेवाजी काटड्या वसावे हे घोगलपाड्याचे रहिवासी आहे. नेहमीप्रमाणे ते त्यांच्या उदरनिर्वाहासाठी बैल घेऊन दुसऱ्यांच्या शेतामध्ये मजुरीला जात असताना एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळे इथं त्यांना करंट लागला आणि ते बैल जागेवरती मृत्यू पावले. थोडक्यामध्ये रेवाजी दादा हे थोडक्यामध्ये वाचले. या एम एस सी बीच्या दुर्लक्षामुळे एका आदिवासीचा जीव गेला असता. तर आम्हाला शासनाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर यांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी, कारण की गरीब माणूस आहे, याचा उदरनिर्वाह बैलावरती चालत होता. काही शेती नाही त्याच्याकडे, दुसऱ्याच्या शेतामध्ये मजुरी करून ते त्याचं पोट भरत होते. तर शासनाची परिस्थिती अशी आहे, शासनाची परिस्थिती आहे की ते आम्ही किती अहवाल दिले आहे, घर जळून गेलं कोणाच्या, अजूनपर्यंत कोणाला आर्थिक मदत भेटत नाही. तर आम्हाला लोकांना आव्हान आहे या रेवाजी दादाला आम्हीसुद्धा आर्थिक मदत करू, पण तुम्हीसुद्धा यांना आर्थिक मदत मदत करावी अशी आमची विनंती आहे.
Bureau report, Lumbini News, Nandurbar.